नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकोणीस एप्रिल सायंकाळचे साडेपाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच पावसाची काय शक्यता कधी बनते त्याचा अंदाज. सर्वप्रथम जर पाहिलं तर काल राज्यात सर्वाधिक तापमान अकोला येथे चव्वेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, त्यानंतर इकडे अमरावती त्रेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस, त्याचबरोबर यवतमाळ त्रेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस, नागपूर त्रेचाळीस, सोलापूर त्रेचाळीस पूर्णांक दोन, बीड त्रेचाळीस पूर्णांक चार, यवतमाळ त्रेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस. म्हणजे बऱ्याच ठिकाणी तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळते. मग मराठवाडा असेल, विदर्भ असेल तर मध्य महाराष्ट्रात तापमान चाळीसच्या पुढे गेलेलं आहे. पुणे साताऱ्याच्या भागांमध्ये चाळीस पूर्णांक पाच तर साताऱ्यात चाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस पाहायला मिळाले. आणि ही तापमानवाढ कायम राहण्याचा अंदाज आहे, कारण उष्ण आणि कोरडे वारे हे गुजरात वाटे राज्यात येत आहेत आणि पुढील काही दिवस यांची तीव्रता कायम राहील. त्यामुळे राज्यात उन्हाचा कडाका हा वाढलेलाच राहील. पावसासाठी सध्या तरी विशेष शक्यता नाही, मात्र मंगळवारपासून राज्याच्या अतिदक्षिण भागांमध्ये थोडीफार पावसाची शक्यता बनू शकते. सध्या जर आपण पाहिलं तर सध्या ढगाळ वातावरण आहे. सातारा, सांगलीतील काही भाग, सोलापूर, धाराशिवमध्ये किंवा मराठवाड्यात अंशतः ढगाळ वातावरण आहे. अमरावती नंतर इकडे वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली इकडे काही अंशी ढगाळ वातावरण आहे, मात्र या ढगांमधून विशेष काय पावसाचा अंदाज नाही. सिंधुदुर्ग, गोव्यातही ढगाळ वातावरण आहे, मात्र यातही पावसाची शक्यता नाही. आणि जसं सांगितलं की मंगळवारच्या आसपास राज्याच्या दक्षिण भागांमध्ये थोडेफार पावसाचे वातावरण अनुकूल होताना दिसत आहे. त्याचे अपडेट्स येत्या दिवसामध्ये सुद्धा आपण डिटेल देऊच. पण सध्या जर पाहिलं तर राज्यात कसल्याही प्रकारच्या पावसाची शक्यता उद्या नाही. मुख्यत्वे हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे. आणि हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता आहे. आणि पुणे, साताऱ्याचे पूर्व भाग, कोल्हापूरचे पूर्व भाग आणि सोलापूर या ठिकाणी उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच उद्या जर का स्थानिक ढग तयार झाले तर थोडंफार धाराशिव, सोलापूर, लातूरकडे थोडाफार पावसाचा अंदाज बनू शकतो. म्हणजे वातावरण थोडंसं बनेल, पण विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. एकदम अतिदक्षिण भागांमध्ये कर्नाटक सीमेवरती झाले तर थोडेसे पावसाचे सरी होऊ शकतात, त्याची शक्यता कमी आहे. आणि तापमान जर पाहिलं तर इकडे अकोलापासून नांदेडचा भाग आहे, हिंगोलीचा भाग आहे, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहील. खास करून चंद्रपूर, ब्रह्मपुरी येथे तापमान चव्वेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकतंय. मग नंतर इकडे जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिकचे पूर्व भाग, पुण्याचे पूर्व भाग तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाईल.
राहिलेले भागांमध्ये तापमान मध्य महाराष्ट्र मध्यवर्ती भागात तापमान अडतीस चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास, पश्चिम भागांमध्ये तापमान अडतीस अंश सेल्सिअसच्या पर्यंत राहण्याची शक्यता आहे. किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान छ चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअस आणि किनारपट्टीपासून दूर भागांमध्ये तापमान अडतीस एकोणचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.